माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चिखली तालुका मोहोळ येथे बुधवार दिनांक 13 रोजी कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये जिवंत पुरुष जातीचे अर्भक मिळून आले असून गावातील सामाजिक कार्यकर्ते संतोष मते, पोलीस पाटील विठ्ठल मते, मंथन शिरसट, संभाजी जाधव यांच्यासह अन्य नागरिकांनी त्या अर्भकाला तातडीने मोहोळ येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. या घटनेमुळे चिखली व परिसरामध्ये खळबळ उडाली असून चर्चेला उधाण आले आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार चिखली येथील एका किराणा दुकानाजवळील बोळामधील कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एक पुरुष जातीचे सुमारे 2 दिवस वयाचे अर्भक होते. दरम्यान दुपार 1:30 वाजण्यासुमारास त्या ठिकाणाजवळून एक महिला घराकडे निघाली होती. तिला रडण्याचा आवाज आल्याने तिने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात जाऊन पाहिले असता ती अवाक झाली. एक लहान अर्भक कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये खेळताना व रडताना दिसले. त्याच्या अंगाला पालापाचोळा, बिस्किटाची कागदे लागली होती. त्यावेळी तिने ही माहिती गावातील नागरिकांना दिली. त्यावेळी कार्यकर्ते मते तसेच पोलीस पाटील, अन्य गावकरी यांनी एका खासगी वाहनातून उपचारासाठी अर्भकाला मोहोळ येथील विहान रुग्णालयामध्ये दाखल केले. दरम्यान या संदर्भात डॉक्टरांनी संवाद साधला असता बाळाची शारीरिक अवस्था चांगली असून त्याचा मेंदू, हृदयाचे ठोके व श्वसनक्रिया उत्तम असल्याचे सांगितले. मात्र अज्ञात महिलेची डिलिव्हरी कशी व कुठे झाली याची माहिती नसल्याचे सांगितले. या घटनेची फिर्याद गाव कामगार पोलीस पाटील विठ्ठल मते यांनी मोहोळ पोलिसांमध्ये दिली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.